मोठी माणसं आले आज.
मोठी?
मोठी माणसं. मग <laughs>
पैशाकडे कमी आहे.
मध्ये पण थोडं मॉइश्चरायझर असल्यामुळे डबल आत्ता लावायची गरज नाहीये, पण हिवाळा सुरू झाला की मग दोन्ही वेळा सनस्क्रीन कंपल्सरी वापरायचं.
अशा रीतीने सरांची स्पेशल श्रावण थाळी आलेली आहे. सोलकडी बाकी सपू देत नाही ताटातली, ते नाही ते असं अग्गा या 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 यो काय विषय आलाय श्रावण थाळीचा इथं भागात.
वेट, जर चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा.
भावांनो, आता एक मागचा आठवडा बघितला कसला बकवास बोड्याचा गेलाय, तरी पण आपण नवीन नवीन ब्लॉग्स आणि नवीन नवीन कंटेंट आपण आणण्याचा प्रयत्न करायला लागलोय. आणि त्यात भरीसभर म्हणून एके सरांनी अक्षरशः म्हणजे कहर केलाय. 10 days 10 long vlog चॅनलचं चॅलेंज आणले मला की 10 मिनिटाचे 10 दिवस न चुकता व्हिडिओ टाकायचे आहेत. अक्षरशः म्हणजे हे टार्गेट कंप्लीट होणार आहे का नाही कोणास ठाऊक. 3-4 मिनिटाच्या व्हिडिओपर्यंत ठीक आहे, 5 मिनिटाचा व्हिडिओ ठीक आहे, 10-10 मिनिटाचे व्हिडिओ म्हणजे not a joke. आणि हे चॅलेंज मी ऍक्सेप्ट करतोय. 10 मिनिटाचे 10 दिवस कंटिन्यू व्हिडिओ येणार म्हणजे येणार. बघूया आपण ट्राय करायचा. एके सर लक्षात ठेवा, एवढं केडं करू नका. बिचारं 3-4 मिनिटाचा व्हिडिओ करत होतं आणि एक 10-10 मिनिटाचा व्हिडिओ तुम्ही आणा लागलाय. पण करणार डेफिनेटली. ऑडियन्सला माझं एक म्हणणं आहे की तुमचा सपोर्ट असाच राहू दे, जेणेकरून तुमच्या मोटिवेशनमुळे मी 10 मिनिटाचे व्हिडिओ टाकू शकेन. हे आमच्या कोल्हापूरचे एक मोठे युट्यूबर वीरेंद्र, नावातच युट्यूबर आहे. काय म्हणते दादा?
बरं आहे की.
निवांत?
निवांत होय.
पण जर्नी एक नंबर चालू आहे बरं का. म्हणजे इव्हेंट वगैरे कॅप्चर करायचे, बऱ्याच गोष्टी चालू आहेत. आणि अशा सदिच्छा, ऍक्टिव्ह राहा, कंटिन्यू व्हिडिओ टाकत राहा. तर जरा फ्लोरिशला जाऊन येऊया, जरा बघूया ते खड्डा पडलाय, तो खड्डा जरासा बघूया आपण मुजवायचा. तर राजारामपुरी 7व्या गल्लीत आलोय. गोष्ट म्हणजे खड्डा मुजवायचा. इथं खड्डा पडलाय काय, चाट पडल्या. <laughs> आणि त्यासाठी आलोय मी flourish clinic मध्ये. पण इथे एक बोर्ड आहे आणि इथे एक बोर्ड आहे, काय समजना. आणि राजारामपुरीत कायमची लढतर आहे. आता माझी गाडी उन्हात आहे राहू, पेट्रोल उडून जाणार गाडीतलं, एवढं पेट्रोल टाकतोय मी. आणि पार्किंगचाच इश्यू आहे इथं सगळ्यात महत्त्वाचा. तर flourish clinic ला आपण एंटर करूया, बघूया आतमध्ये. जरा flourish clinic ची हाईप कोल्हापुरात लई झाली. आपण जरा बघूया का यांच्याकडे मटेरियल काय. दादा, आम्हाला इथं काय काय सेटअप आहे जरा दाखवू दे लॉंग व्हिडिओमध्ये आमच्या.
आता इथे 4 ट्रीटमेंट रूम आहेत, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
हां हां,
आधी जे क्लिनिक होतं तिकडे 2च ट्रीटमेंट रूम होतं, त्यामुळे पेशंटला वेटिंगला जास्त वेळ थांबायला लागायचा. आता तुम्ही इकडे बघू शकताय 4 ट्रीटमेंट रूम आहेत, 1 2 3 4. त्यामुळे आता पेशंट डायरेक्टली जरी आला तरी अपॉइंटमेंट मिळते त्यांना, वेटिंग करायची गरज नाही आहे.
काय काय प्रोसेस जरा मशिनरी दाखवा की मला.
मशिनरी म्हणजे कसं आहे, तर तिथे लेझर ट्रीटमेंट सगळ्या प्रकारच्या होतात, हेअरफॉलसाठी सगळ्या ट्रीटमेंट होतात, किंवा तुमचे पिगमेंटेशन असेल, पिंपल्स असतील, किंवा डार्क सर्कल असतील, नेक टॅनिंग, हँड टॅनिंग वगैरे असेल.
ह्यो खड्डा आहे की नाही? यो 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 खड्डा मोजणार काय?
होणार. फक्त तुम्हाला सेशन त्याचे जास्त घ्यावे लागतील.
बर.
ते मॅम कन्सल्टेशन केल्याशिवाय आपण सगळ्या गोष्टी क्लिअर नाही समजू शकत.
आणि ती कन्सल्टेशनसाठीच मी इथं आलोय. जरा एखाद्या रूममध्ये जाता येईल मला? परमिशन आहे काय?
हो, जात आहे. मी लाईट्स फक्त ऑन करतो.
आता हे हायड्रा फेशियल हायड्राजेटचं मशीन आहे इथं छोटंसं क्रिस्टा क्लिअर. हे कसलं आहे? पॉलिजन.
हे जे आहे ते ऑक्सिजनिओ म्हणून आहे.
बरं, ह्यानं काय होतं?
खाली जे दिसते ते अल्ट्रासॉनिक आहे.
बर.
ऑक्सिजनिओ फेशियल आहे, मेडिकेटेड फेशियल आहे. स्किन ग्लो होते किंवा रिज्युनेशनसाठी ते जास्त इम्पॉर्टंट आहे. अल्ट्रासॉनिक आहे ते स्किन हायड्रेशनसाठी, म्हणजे आपली स्किन ड्राय जास्त झाली असेल तर हायड्रेशनसाठी ते मशीन जास्त युजफुल आहे.
हे काय?
हे आहे, हे URF treatment ह्याच्यावरती होते स्किन रिज्युनेशनसाठीच. आणि इकडं पुढं जे दिसतंय तुम्हाला हे मिझो म्हणतोय आपण त्याला, म्हणजे मेडिफेशियल मिझो इलेक्ट्रोपोरिएशन. इन्स्टंट ग्लोसाठी तुमचं फंक्शन वगैरे जर असेल तर फंक्शनच्या आधी 2-3 दिवस ही ट्रीटमेंट घेतली, तिसऱ्या दिवशी तुम्हाला एकदम चांगला रिझल्ट बघायला मिळेल.
बरोबर. आणि हे
हे आहे फोटोथेरपीचं आहे, लेझर लाईट पडते याच्यातून. फोटोथेरपी आहे पिंपल्ससाठी किंवा सेन्सिटिव्ह स्किन असेल तर त्याच्यासाठी हे मशीन एकदम चांगलं आहे.
Okay sir.
पुढे केले.
फ्लावरिशमध्ये एंटर केल्या गेल्या कोणतरी लई मोठा मी असा इन्फ्लुएन्सर असल्यासारखं सरांनी माझं welcome केले आणि हे पुष्पगुच्छ मला दिलाय, त्याबद्दल thank you sir. मोठी माणसं आले आज, मोठी माणसं.
मोठी
मग <laughs> बघा, ही पण दोघ जण आहेत, खादाड मंडळी ना?
पैशाकडे कमी आहे.
नाही,
साधारण पाहू.
खादाड पाव, खादाड पाव.
खादाड पाहुणा, हे दोन खादाड पाहुणा. नाही नाही, ॲक्च्युअल फ्लॅगचा डेफिनेशन सांगतो. आमचं जे बघितली चर्चा, तुमच्याकडं फॉलोअर्स कमी आहेत आणि फॉलोईंगवाला आकडा जास्त आहे, हे फ्लॅगडमध्ये येते. पण बॉट असतात की नाही, त्यांच्यामध्ये कोणाच तरी हे ढापलेले असतात, फोटो वगैरे ढापलेले असतात आणि ते त्यात ॲड करून त्यांचे पण फॉलोईंग जास्त आहे, फॉलोअर्स कमी आहेत,
अगदी बरोबर आहे. पण त्याचा उपयोगच नसतोय काय.
नाही, शिजवू दे मला निवांत वेळ आहे.
त्यावरनं बल्क रिपोर्ट पण मारू शकतात,
जेवण कुठे? फोन
हा, अगदी बरोबर.
बल्क रिपोर्ट मारू शकतात.
लावला मी, फोन लावला, फोन लावला, फोन
आणि त्याच्यामुळे आयडीला पळायला लागते.
आता लिटरली पटणार नाही विपुल, काय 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 ते नव्हे विपुल, काय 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 म्हटलं आता?
फॉग फॉग
फॉग नाही, काय कुठला कसले फॉलोअर्स?
फॅग.
फ्लॅगड फ्लॅगड.
हा, तीस तीस.
ਹੱਸਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ।
Yeah, that's
ਉਹਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਹੁੰਦਾ ਕਿ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਤਕਲੀਫਾਂ ਨਾਲ ਡੀਲ ਕਰਨਾ ਆਉਂਦਾ ਹੈ।
बिलकुल सही.
मॅडमांची अपॉइंटमेंट मिळालेली आहे आणि आपण त्यांच्याकडे थोडंसं कन्सल्ट करूया. मॅडम आधी
येस.
नमस्कार.
येस, नमस्कार. काय काय प्रॉब्लेम?
प्रॉब्लेम चेहऱ्यावर ही बारीक बारीक पुरळ वगैरे
कधीपासून येत आहे?
हे झालं आता बरेच वर्ष झालं चालू आहे.
आता चेहऱ्याला काही लावताय?
नाही, साबणानं तोंड धुतले काम झालं.
साबणच वापरताय, दुसरं काही वापरत नाही?
नाही, फेसवॉश आणलाय घरात बायकोनं, तेवढाच.
ओके ओके, ठीक आहे. आणि उन्हात फिरणं किती होत आहे?
दिवसभर उन्हातच असते. आता ब्लॉगर म्हटल्यावर माहित आहे.
सनस्क्रीन वापरताय?
सनस्क्रीन VLCC ची आहे आणि कुठले हा वापरते वापरते.
ओके, ठीक आहे. वापरताय का पण? ठीक आहे, फक्त सनस्क्रीन आणि फेस वॉश वापरताय तेवढं, बाकी काही नाही वापरत.
आणि हा एक इश्यू मोठा आहे इथे.
तुम्हाला दाखवलं ते.
जुने खड्डे पण आहेत पिंपलचे.
होय.
आधी यायचे पिंपल जास्त?
होय होय, म्हणजे कोल्हापुरी भाषेत पावगांडा अवस्थेत ज्या वेळेला होतं त्यावेळेला जास्त ते टेंगुळ बिंगुळ यायची भरपूर.
ओके, ठीक आहे. फेस वॉश एक देते, स्किन लाईटनिंगची एक क्रीम देते. पिंपल येतात आता पण?
कधी कधी येत.
ओके,
जास्त हॉटेलचं जेवण वगैरे झालं, हीट वाढली.
तरही येतात. ठीक आहे, ठीक. मॉइश्चरायझर एक देते आणि सनस्क्रीन कंपल्सरी वापरायची. आणि हे खड्डे जे आहेत त्याला डर्मापेन म्हणून एक प्रोसिजर असते. त्याच्यात एक अनॅस्थेटिक क्रीम लावली जाते जेणेकरून ट्रीटमेंट करताना काही त्रास होऊ नये. आणि एक पेन असतो ज्याला छोटे छोटे निडल्स असतात, ते प्रिक केले की हळूहळू ते भरत येत असताना बाय डिफॉल्ट खड्डे पण भरून येतात. ही ट्रीटमेंट साधारण एक 2 महिन्याच्या गॅपने करायला लागते. आणि हे जे आहे ना, हे 50%च्या वर रिपेरी नाही होणार. त्याच्यामध्ये रिसर्फेसिंग म्हणून ट्रीटमेंट असते, पण स्टील एकदा स्कार पडला तुम्हाला की जगातले कितीही ट्रीटमेंट करा, 100% अशी प्लेन स्किन नाही होत. सो 50% पर्यंत त्याची रिपेरी होऊन जाईल. ब्लॅकिश जे झाले ते कव्हर होऊन जाईल. खाली पण एक ब्लॅक लाईन आली नाकावरती, ते कव्हर होईल.
हो,
पण जो डीप स्कार आहे तो 50% पर्यंत कमी होऊन जाईल.
हे परवा पडला हे जे आहे
ते कमी होऊन नाक तो पिंपलचा आहे, ते काही मेजर नाही आहे, पण नाकाचं बाकीचं होईल, स्कारचं 50% आणि ॲक्ने स्कारचं मग पूर्ण चेहऱ्याचं डर्मापेन करता येईल आपल्याला, ते रिपीट करून.
चालेल,
पण सनस्क्रीन कंपल्सरी वापरायचं. ब्लॉगिंग आयुष्यभर करणार तर आयुष्यभर सनस्क्रीन लावायला लागणार, तेवढं फक्त हे करा.
ते आहेच प्रकार. आणि हिवाळ्यात मॉइश्चरायझर
मॉइश्चरायझर दिलंय ऑलरेडी, मग आत्ता संध्याकाळीच फक्त लावा. आणि बाकी सनस्क्रीनमध्ये पण थोडं मॉइश्चरायझर असल्यामुळे डबल आत्ता लावायची गरज नाही आहे, पण हिवाळा सुरू झाले की मग दोन्ही वेळा सनस्क्रीन कंपल्सरी वापरायचं. हे झालं एक्सटर्नली. इंटरनली अँटीऑक्सिडंट कंपल्सरी खायची असतात. मग रोज टॅबलेट खाण्यापेक्षा कलरफुल फळं खायची. रेड, ऑरेंज आणि येलो कलरचं फ्रूट खाण्याचा पोर्शन त्या कलरचा पाहिजे. संत्री, मोसंबी, डाळिंब, त्याच्यानंतर टोमॅटो आहे, बीटरूट आहे. हे जेवढं जास्त खाल, नॅचरल असल्यामुळे साईड इफेक्ट नसतात त्याचे काय, पण जेवढं जास्त खाल तेवढं स्किन लाईटनिंग चांगलं होतं. ज्यूस नाही प्यायचा, अख्खी फळं खायची कंपल्सरी, औषध म्हणून खायचं स्किनचं, थोडं फक्त कंटिन्यू राहू दे.
फळच खायचं. चालेल.
ठीक आहे, चालेल, ओके.
म्हणजे बघितलं आपण एकदम म्हणजे घरचं वातावरण असलं सगळं डॉक्टर पण एवढं सांभाळून व्यवस्थित सांगतात. औषध गोळ्या पण जास्त नाहीत, पण तुम्हाला एक माहित आहे का, मग हेल्थ आपली स्किनची असेल किंवा बॉडीची असेल, ती हेल्थ व्यवस्थित ठेवण्यासाठी नॅचरल जे सोर्सेस आहेत त्या नॅचरल सोर्सेस वापरणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि ही गोष्ट मी सारखं सारखं माझ्या व्हिडिओतून सांगत असतोय, तुम्ही पण ही गोष्ट लक्षात घ्या. तर इथे बसलेली आहे संघटना मोठीच्या मोठी. अरे हिथं भेटणं झालं. I I I I I आपण यांना ओळखता का? पुढारीचे famous news reporter Shekhar Patil, खादाड पाहुणा विपुल. आता आपण मेडिसिन घेऊया. मॅडमच्यावर कन्सल्टेशन झाली एकदम, तुम्ही बघितलं मॅडम एकदम सोप्या भाषेत आपली झाली आणि इन्फ्लुएन्सर लोक एकत्रच भेटले फ्लोरिशमध्ये. मेडिसिन इथं जाते.
सनस्क्रीन आणि फेसवॉश दिलाय आपल्याला द फ्लॉरिशनं. तर हे नवीन इथं चालू झाले flourish clinic. अगोदर इथं होतं आणि आता इथं चालू झाले. मोठी माणसं, आम्ही जातानाही मोठी माणसं आल्यात आणि ओळख पण दाखवली नाही यांनी. यांना ओळखताय का आपण, हे मला जरा कमेंट सेक्शनमध्ये सांगा. हे लोकांनी किती सहन करायचं. इथं चौगले गल्लीला बावड्यात असा खड्डा मोठा मोठा पडला. इकडं वाहलनं टर्न मारून आले की जाते खड्ड्यात डायरेक्ट. फ्लॉरिशमध्ये का गेलेलो, आपली जरा ट्रीटमेंट करायची आहे चेहऱ्याची. हे तुम्हाला दाखवलं इथं खड्डा पडलाय म्हणा किंवा चेहऱ्यावर जे काय आता हे टॅनिंग वगैरे आले हे सगळं घालवायचं आहे आणि त्यासाठी फ्लॉरिशला गेलेलो. फ्लॉरिश बद्दल आणि तिथल्या ट्रीटमेंट बद्दल जर लॉंग व्हिडिओ पाहिजे असतील, कारण हा फ्लॉरिशचा जो काय आहे तो कंटेंट आपण शॉर्ट व्हिडिओला टाकणार आहे, रील्सला टाकणार आहे इंस्टाग्रामवर. पण लॉंग व्हिडिओ जर पाहिजे असतील तर ते मला खाली तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कळवा, त्याप्रमाणे मी ते व्हिडिओ टाकत जाईल. एक्सप्लोरर हर्ष, संध्याकाळी कॉल करा, मी कामात अडकून आहे.
चेष्टा करायला सगळ्या.
मग बाकी कंटेंट क्रिएशन काय म्हणते? टोपी गाडी जरा चेहरा दिसू दे ऑडियन्सला.
चालले निवांत चालले, बघा बघा.
Okay okay. हे आपलं gym चं कपाट आहे. आता आपण DSNचं आयसो एनर्जी हे वेगळा डबा आहे, ह्यात मँगो फ्लेवर घातलेला आहे. हे क्रिएटिन आहे, हे ENचं, हे ट्रिपच्या गोळ्या त्या संपलेल्या आहेत. हे इथं होतं आपण घेतलेलं आहे एनर्जी प्री वर्कआउट, ते संपलेलं आहे. हे काश्मीरवरनं आणलेलं शिलाजीत आहे, हे दररोज संध्याकाळी दुधातनं प्यायचं असते. आणि हे डबा आहे एक हार्डकोरचा, पण ॲक्च्युअली त्यामध्ये ते नाही आहे, त्यामध्ये मी गेनर टाकला आहे आणि तो गेनर घेतला आहे मी ॲनिमल साईज ह्या कंपनीचं. कुठली कंपनी आहे ही? Big shot. तर मला मागच्या वेळेला पण तुम्ही एका व्हिडिओमध्ये शॉर्टमध्ये बघितलं असेल की बिग शॉटचं मी whey protein, hydrolyse whey protein घेतलेलं, बेस्ट होतं. आणि ह्यामध्ये न्यूट्रिशनल फॅक्ट बघा, हे असं आहे, म्हणजे बेस्ट आहे. ह्याच्यामुळे माझं वजन वाढायला लागले आणि पोटसुद्धा वाढलेलं नाही, बऱ्यापैकी पोट कंट्रोलमध्ये आहे, जास्त काही वाढलेलं नाही, कारण माझा डाएट मी त्याप्रमाणे केला आहे. पण हे मला जरा चांगलं वाटलं. पोचलोय gym च्या दारात 7:30 वाजता आणि गर्दी ठीक. ही बाहेरचं पैलवान पण आल्या तितक्या. <laughs> कसं म्हणजे आतमध्ये गेल्यावर किडमुंग्यासारखे प्रकार असतो. आत जाऊन बघूया आपण गर्दी कशी आहे. अरे झाली gym लवकर आला जोरात आहे, आम्हीच लेट येतोय.
नाही.
शुभ संध्याकाळ. सर काय म्हणताय? अहो चॅलेंज मिळाले, 10 मिनिटाचे 10 व्हिडिओ 10 दिवस कंटिन्यू अपलोड करायचे. काहीतरी कंटेंट द्या की मला.
कोण कोण केले?
एके सर. इथं ठेवलेल्या तमाम चपलावरनं ओळखायचं गर्दी किती झाल्या. गर्दी ठीक, पर्याय नाही. अब्दुल सर, तर इथं कॉपीरायटेड म्युझिकचा लय मॅटर होणार, त्यामुळे इथलं व्हिडिओ लय टाकेन असं वाटत नाही.
Okay okay sir. Plan मध्ये थोडा चेंज झालेला आहे. अचानक अनपेक्षित असा food vlog आज होणार आहे या ब्लॉग मध्ये, कारण हर्षल सर म्हणत होते की बरेच दिवस झालं चाललेलं आमचं की जेवायला जायचं जेवायला जायचं, तर कुठं जायचं? आता आम्ही चाललोय गंधारला. गंधारला जेवण कसं आहे ते जरा बघूया तिथं जाऊन. ऍक्च्युअली पेड प्रमोशन नाही, अचानक ठरलेला vlog आहे. हे आमचे आजचे स्पॉन्सर्ड आहे, यांनी स्पॉन्सरशिप मारलेली आहे. कशाबद्दल जेवण?
कशाबद्दल म्हणजे ऋषी सरांनी आमचा पॉडकास्ट घेतला, एवढा चांगला, एवढा चांगला सपोर्ट मिळाला, चांगले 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 कमेंट्स आणि त्यातून माझ्या करिअरला पण पुश झालं चांगलं. खुशीमध्ये त्यांना जेवण आपलं.
हो, thank you sir, thank you. काही प्रॉब्लेम नाही, पण जेवणाची काही गरज नव्हती. हे असंच आपण पॉडकास्ट केलेला आहे. पण आज असा विषय झाला, एके सरांनी दिलेल्या टार्गेटमध्ये 10 मिनिटं बसत नव्हती, 5 मिनिटाचाच कंटेंट होता. सरांनी आणि 5 मिनिटं वाढवली. Thank you sir, त्याबद्दल भरपूर आभारी आहे. तर झाले काय माहिती आहे काय, जागा नाही एवढी गर्दी आहे. सर वैतागल्यात. सर काय खाणार आहे? श्रावण थाळी.
श्रावण थाळी घ्यायची.
आणि मी काय घेऊ? गंधार, गंधार स्पेशल घेऊ.
तुम्हाला जे आवडेल त्यांना स्पेशल घ्या.
तर इथं ताट लागायच्या आधी मी ताट मागवले आणि सरांनी श्रावण पाळलाय.
काय
सरांच्या तोंडानं पाणी सुटले. आता हे ठीक आहे, मला प्यायचं आहे.
काय अन्याय, अन्याय आहे आमचा, अन्याय आहे श्रावणात.
असं असते श्रावणात.
मी म्हटलं एवढे इकडनं उशिरा लावून घेतले ते.
मग पहिल्यांदा आपण तांबडा रस्सा पिऊया. बरं आहे, म्हणजे सगळ्यांनी पिण्यायोग्य आहे. पांढरा रस्सा ठीक आहे. सोलकडी कडक आहे. अशा रीतीने सरांची स्पेशल श्रावण थाळी आलेली आहे. सोलकडी बाकी सपू देत नाही ताटातली. Thank you.
व्हिडिओ आता बघतोय मी.
बघताय
ह्याला पण टाकले तुम्ही आपली ह्याला कसबा बावड्याकडे.
कुठली?
कसबा बावड्याकडे तुम्ही मार्केटमध्ये टाकलं होतं.
हा बघताय, व्हिडिओ फॉलो केले. Okay sir, thank you. वाटीतला रस्सा आणि सोलकडी काय सपू देना झाल्यात. ही आलेल्या सरांची श्रावण थाळी. सर द्या रपाटा, सुट्टी नाही सुट्टी नाही. ते असं गाय या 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 काय विषय आलाय श्रावण थाळीचा इथं भागात. तर हे आलेलं आहे आपलं ताट. यामध्ये सोलकडी, पांढरा तांबडा, हे काहीतरी आहे, हे अंड, मटन लोणचा आणि मटन मसाला, चपात्या, कांदा, लिंबू आणि ह्या तीन गोष्टी इथं अनलिमिटेड आहेत. तर आपण पहिल्यांदा मटन लोणचं खाऊन बघूया. बेस्ट आहे, बेस्ट. म्हणजे घरात मी मटन खाल्ल्यासारखं वाटायला लागले. मटन लोणच्याच्या प्रेमात पडलो. बाकी आणि मटनचा मसाला, आपला मटन मसाल्याचा मसाला खाऊन बघूया आपण. टिपिकल घरातलं जेवण आहे, जत्राला जसं जेवतोय तशी चव आहे. बाकी तांबडा पांढरा कोल्हापुरात कुठं पण प्या, एक नंबरच मिळतो.
जेवण बाकी क्वालिटी आहे. गंधारला तुम्ही नक्की एकदा भेट द्या. सर, थाळी कशी आहे?
थाळी जशी त्यांनी नाव दिले थाळीला श्रावण थाळी, बरोबर शोभण्यासारखी आहे. श्रावणात सात्विक शाकाहारी शुद्ध जेवण आवडलं मला.
नाही, यातला कुठला पदार्थ आवडला तुम्हाला?
दोन भाज्या आहेत, वांग्याची भाजी आणि ही मटारची भाजी आहे हिरव्या चटणीत. बरोबर क्वालिटी आहे, बरोबर ठेचा दिलेला आहे. त्यासोबत सुरुवातीला मोदक दिला त्यांनी, तो पण एक नंबर. आज मंगळवार, गणपतीचा वार, मोदक खाऊन सुरुवात, एक नंबर सात्विक जेवण शाकाहारी.
लिटरली घरातलं असते की नाही मटन तसं आहे बा. क्वालिटी आहे क्वालिटी. मला तरी मटन लय आवडलं बाबा. सरांना भाज्या आवडल्या आणि एकदा यायला लागते इकडं. हे मागापासून खायचं राहिलेलं ह्यो खिमा बॉल आहे आणि हे काय म्हणायचं खिम्याची वाटी आहे. हे चवीला लय भारी आहे राव, एक नंबर. म्हणजे इथे येऊन एकदा ट्राय करा. गावागावात एरिया एरियात आपले आता फॉलोअर वाढायला लागले, लय भारी वाटायला लागले. इथे यांनी स्वतः मला ओळख सांगितली. ही शपथ म्हणजे काय राहू दे तिकडे, हे फिलिंग जे आहे की नाही हे शेवट असते असं म्हणजे शब्दात नाही सांगू शकत. माझी गाडी अदृश्यपणे इथनं सरकत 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 पांढऱ्या पट्ट्याच्या बाहेर गेल्या. सरांनी एक नंबर जेवण दिले आणि एक नंबर हॉटेलमध्ये जबरदस्त सर.
वो नहीं, वो खाने का बी.
सरांना आपण करूया बाय बाय. आणि वाजले तर 11, इथनं पुढे एडिटिंग करून मला झोपायचा, परत उद्या सकाळी उठून आणि परत 10 मिनिटाच्या व्हिडिओसाठी मला ट्राय मारायचा आहे. आणि एक सर 100% चॅलेंज कंप्लीट होणार आहे. पहिला दिवस आहे, कायम बघत राहा आता.